Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महाड शहरामध्ये लावण्यात आलेल्या बॅनरची सर्वत्र चर्चा. आमदार जितेंद्र आव्हाड रायगडचे भावी पालकमंत्री होणार असल्याचं बॅनर. राज्याच्या राजकारणामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळ्या घडामोडी पाहायला मिळत आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या वाढदिवसाला भावी मुख्यमंत्री, भावी पालकमंत्री अशा प्रकारचे बॅनर लावत असतात. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार हा विषय संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत होता. एकीकडे महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर रायगडचे पालकमंत्रीपद मलाच मिळणार असे स्वतः आमदार गोगावले यांनी देखील यापूर्वी अनेकदा सांगितले होते. तर नामदार आदितीताई तटकरे यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर देखील रायगडचे पालकमंत्री पद मिळवता आले नाही. सध्या रायगडचे पालकमंत्री पद रत्नागिरीचे पालकमंत्री असलेले उदय सामंत यांच्याकडे आहे. दिनांक 5 ऑगस्ट रोजी आमदार जितेंद्र आव्हाड यांचा वाढदिवस असल्याने महाड शहरामध्ये त्यांचे शुभेच्छा बॅनर लावण्यात आले होते. परंतु या बॅनरवर रायगडचे भावी पालकमंत्री आमदार जितेंद्र आव्हाड असा मजकूर लिहिण्यात आल्याने सर्वत्र चर्चा सुरू आहे. येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर असून महाड शहरामध्ये लावण्यात आलेल्या या बॅनरला पाहून सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.